राष्ट्रवादीचा आजचा 26वा वर्धापन दिन. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून सकाळी 10 वाजता बालगंधर्व रंगमंदिरात ध्वजारोहण सोहळ्यानं सुरुवात. पुण्याच्या बालगंधर्व रंगमंदिरात आज शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनानिमित्त मेळाव्याचं आयोजन. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी तयारीचा घेतला आढावा. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा वर्धापन दिनाचा कार्यक्रम पुण्यातील बालेवाडी ग्राउंडवर होणार. पक्षाचे सगळे मंत्री, आमदार, खासदार, माजी खासदारही उपस्थित असणार. राष्ट्रवादीचा 26वा वर्धापन दिन सोहळा पुण्यातील बालेवाडी इथं होणार. युवा नेते पार्थ पवार आणि जय पवार यांच्याकडून कार्यक्रम स्थळाची पाहणी. खासदार सुप्रिया सुळेंनी ठेवलेल्या स्टेटसची चर्चा. आपल्यावर अन्याय होत असताना सहन करायला शिका. सुप्रिया सुळेंचं व्हॉट्सअप स्टेटस हे नक्की कोणासाठी, हा प्रश्न उपस्थित. आमच्याकडे पक्षविलिनीकरणाचा कोणताही प्रस्ताव नाही, त्यामुळे सध्या तरी समायोजन करण्याचा विषय नाही. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची भूमिका. शिंदेंच्या शिवसेनेचा वर्धापन दिन दरवर्षीप्रमाणे यंदाही वरळीच्या डोममध्ये साजरा होणार. 19 जूनला शिवसेनेचा वर्धापन दिन पावसाचे दिवस असल्यानं वरळी डोममध्ये मेळावा. धाराशिवमध्ये शिंदेंच्या शिवसेनेत अंतर्गत धुसफूस. तुळजापूर विधानसभेतील जिल्हाप्रमुख बदलण्याची मागणी. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी बदल गरजेचा असल्याचं शिवसेनेचे संपर्क प्रमुख अमरराजे कदम यांचं वक्तव्य. नागपुरातील कामठी विधानसभा मतदारसंघामध्ये असंख्य बोगस मतदार, काँग्रेसचे पराभूत उमेदवार सुरेश भोयर यांचा दावा. शेवटच्या टप्प्यात नोंद झालेले 1200 मतदार हे दिलेल्या पत्त्यावर राहतच नसल्याचा काँग्रेस पदाधिकाऱ्याचा आरोप. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आज पत्रकार परिषद. नरेंद्र मोदी सरकारच्या 11व्या वर्षपूर्तीनिमित्त मुख्यमंत्री फडणवीस पत्रकार परिषदेत संबोधित करणार.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.